नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त असं गावरान पद्धतीचं चिकन बनवणार आहोत. या ठिकाणी अर्धी वाटी खोबरं मी बारीक चिरून घेतलेलं आहे. भरपूर असा लसूण, कोथिंबीर आणि जिरे घेतलं 1 चमचा. तर तुम्ही खोबरं बारीक किसूनही घेऊ शकता. आपण आधी मसाला करून घेणार आहोत भाजीचा. अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळामध्ये ही चिकनची भाजी होते रस्सा आणि खूप छान लागते खायला. अप्रतिम टेस्ट आहे, एकदम गावरान पद्धतीची भाजी बनवणार आहोत आपण. तर बघा या ठिकाणी मी खोबरं भाजून घेते मस्त असं सोनेरी कलर यायपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. बघा या ठिकाणी तुम्ही खोबरं किसूनही घेऊ शकता, इथे मी चिरून घेतले मी. तर बघा इथे मस्त असं आपलं खोबरं भाजून तयार आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरे घालून घ्यायचं आहे आणि जिरे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त करपवायचं नाही आहे, थोडंसंच भाजायचं, लगेच काढायचं, एक अर्धा मिनटंच आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जिरेही आपलं छान भाजून तयार आहे. आता मस्त असं इथे बघा 1 ते 2 चमचे मी तीळ घेतलेला आहे. तीळ घातलं की भाजी छान लागते चवीला आणि अशी मिळून येते मस्त अशी. तर इथे मी पांढरे तीळ घातले, तुमच्याकडे जे तीळ असतील ना ते तुम्ही घालू शकता. तर तीळही आपल्याला मस्त असे भाजून घ्यायचेत. 2 चमचे तीळ घेतलेले होते मी. तर आपण तीळ भाजून तयार आहेत. आता तीळ बाजूला काढून घेऊयात. मस्त असं बघा आपला हा आता मसाला झालेला आहे. तर या ठिकाणी मी आधी तीळ आणि जिरे बारीक करून घेते मिक्सरला आणि त्यानंतर आपल्याला खोबरंही बारीक करून घ्यायचं आहे. आधी तीळ आणि जिरे बारीक करून घेतलेले आहे बघा मी. आता यामध्ये आता मी खोबरं बारीक करून घेते. मस्त असं बारीक असं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे मी लसूण आणि कोथिंबीर घेते, तेही आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. अगदी आमच्या गावाकडे जशी भाजी बनवताना तशीच मी दाखवलेली आहे. अगदी कमीत कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते. आणि जे आपण तीळ आणि जिरे बारीक करून घेतलं होतं तेही घालून घ्यायचे आणि परत एकदा मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचे. बघा या ठिकाणी आपला मसाला छान असा तयार झालेला आहे. कमीत कमी मसाल्यामध्ये मस्त अशी भाजी तयार होते. इथे मी चिकन घेतलेलं आहे, 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले. गॅसवरती कुकर ठेवायचा आहे. तेल घालते बघा, तेल थोडंसं जास्त घालायचं. चिकनची भाजी असली की तेलाचा वापर थोडासा जास्त करते मी. आणि इथं 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा बारीक चिरून घ्यायचा.
आणि तेल छान गरम झालं की कांदा तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे. सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी वेळ कमी असेल तुमच्याकडे आणि पटकन तुम्हाला भाजी बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान होते आणि कमी वेळामध्ये तयार होते. आणि आपला छान असा कांदा भाजून तयार झालेला आहे. आता जे आपण वाटण केलं होतं खोबऱ्याचं ते तेलामध्ये घालून आपण आता परतून घेणार आहोत तेलामध्ये मस्त असं छान असं. आता बघा इथे आता आपण हे परतून घ्यायचंय. आता यामध्ये आता मसाले घालणार आहोत आपण. थोडेसेच मसाले घालायचे आहेत, खूप जास्त काही घालायचे नाही आहेत. धना पावडर घालते 2 चमचे, हळद 1 ते 1.5 चमचा, इथं 1.5 चमचा हळद घालते. छोट्या चमच्याचा वापर केला आहे मी. गरम मसाला घातला आहे 2 चमचे आणि चिकन मसाला घालायचा 2 चमचे. तर छान असं आपण हे मिक्स करून घेऊयात. आधी आपण पिवळं चिकन बनवणार आहोत. तर आता यामध्ये आता आपण चिकन घालून घेणार आहोत. चिकन स्वच्छ धुवून घेतलंय बघा मी. आणि आपल्याला इथे चिकन घालून परत मस्त असं 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचंय मसाल्यामध्ये चिकन. छान असं चिकन परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. इथे मी मीठ घालते चवीनुसार. अंदाजे 1.5 चमचा मीठ घातलेला आहे, मोठे 1.5 चमचे. तर मस्त असं आपलं चिकन अगदी कमी वेळामध्ये तयार होतं. छान असं मिक्स करून घेऊयात. एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. 1 ते 2 मिनटं मस्त तेलामध्ये हे चिकन आपण परतून घेणार आहोत आणि मगच पाणी घालायचं आहे. आता इथे मी गरजेनुसार पाणी घालते. जितकं तुम्हाला रस्सा भाजी बनवायची आहे तितकं पाणी घालायचं आणि गरम पाण्याचाच वापर करायचा. अंदाजे 2 ते 2.5 ग्लास मी पाणी घातलेलं आहे, गरम पाणी. छान असं मिक्स करून घेऊयात. आता हे भाजीला उकळी आली की कुकरचं झाकण लावून द्यायचं आहे आपल्याला आणि मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायचेत. 2 किंवा 3 शिट्ट्या करायचेत. मस्त असं एक 15 मिनिटामध्ये चिकन शिजल्या जातं आपलं. या ठिकाणी बघा उकळी आलेली आहे भाजीला आपल्या. तर मी झाकण लावून देते आता.
2 किंवा 3 शिट्ट्या करून घ्यायचेत. मस्त असं चिकन शिजतं. बघा या ठिकाणी आपलं छान चिकन शिजलेलं आहे. मस्त असं आपलं चिकनचं पिवळा रस्सा तयार झालेला आहे. चिकनचं सूप बघा तुम्ही, यातलं थोडंसं सूप तुम्ही मुलांनाही देऊ शकता प्यायला, लहान मुलांना. आता एका बाजूला छोटी कढई घेतली आहे, जी फोडणीची कढई असते ना आपली ती, त्यामध्ये तेल घालायचे आणि इथे मी फक्त काळा मसाला आणि लाल तिखट वापरते. जो आमच्याकडे साठवणुकीचा मसाला असतो, येसूर म्हणतो आम्ही त्याला, तो आणि लाल तिखट घातले. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तिखट कमी जास्त वापरू शकता आणि तुमच्याकडे जे तिखट आहे ना ते तुम्ही वापरू शकता. ते छान असं तेल गरम झालं की तेलामध्ये आपल्याला तिखट घालायचं आहे आणि मस्त फोडणी द्यायची आपल्याला तिखटाची भाजीला. बघा अगदी 1 मिनिटामध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत. या ठिकाणी बघा मस्त अशी आपली भाजी तयार होते लगेच. फक्त मी लाल तिखट आणि काळा मसाला वापरलेला आहे. कमीत कमी मसाले वापरून मस्त अशी गावरान पद्धतीची चिकनची भाजी तयार होते. तर या ठिकाणी मस्त अशी तिखटाची फोडणी दिलेली आहे मी. तर मस्त अशी आपली चिकनची भाजी तयार झालेली आहे. एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. बघूनच कळतंय की किती छान भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी तरी पण आलेली आहे बघा. थोडीशी कोथिंबीर घालायची वरून आणि अगदी कमीत कमी वेळामध्ये मस्त अशी चिकनची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. मस्त असं आपलं गावरान पद्धतीचं चिकन तयार झालेलं आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर आपली कमीत कमी वेळामध्ये तयार होणारी गावरान चिकनची भाजी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.